सांगितलं त्याप्रमाणे त्या ठिकाणी काही मुलांमध्ये काही वाद झाली त्याच्या भांडणाचं त्यातून परिवर्तन झालं आणि त्यामध्ये एका युवकाला प्राणघातक त्या ठिकाणी घाव झाला त्याला ॲडमिट करावं हो लागलं अजूनही तो कोच आहे क्रिटिकल आहे परंतु त्याच्यावर सुद्धा तीनशे सात म्हणजे एक थोडंसं एक थोडा आश्चर्य वाटण्याजोगा हा प्रकार घडला आहे म्हणजे मैतावर सुद्धा तीनशे दोन करायला मागं पुढं पाहणार नाहीत अशा प्रकारचा हा विषय आणि त्यामुळं कुठेतरी खोट्या केसेस होणे थांबलं पाहिजे हा सगळा ह्या गिया आंदोलनाचा मागचा खरा विषय आणि जे काही सत्य असेल तेवढंच त्या ठिकाणी घेतलं जावं त्याच्यामध्ये तीनशे सात होणार आहे म्हणून दुसऱ्याही बाजूनी तीनशे सात करायची म्हणजे मग त्यामध्ये कुठंतरी तडजोड होईल त्याच्यामध्ये मग काहीतरी पुढं दोघांनाही त्रास होऊ नये म्हणून काहीतरी घडेल अशा प्रकारचा त्या ठिकाणी जर विषय येत असेल तर त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था ही योग्य प्रकारे फलटणमध्ये होऊ शकणार नाही आणि अकारण लोक कायदा सुव्यव सुव्यवस्था हातात घ्यायला सुरुवात करतात आणि काही एकच प्रकरण नाही आपल्याच मतदारसंघात कोरेगावमधील आपल्या दोन त्या ठिकाणी असणारे एक उपसभापती जिल्हा परिषद सदस्य सुद्धा खोट्या केसेस त्या ठिकाणी झाल्या जवळपास पंचवीस दिवस ते त्या ठिकाणी आतमध्ये होते म्हणजे अशा प्रकारचं जर खोट्या केसेस होत असतील तर त्या ठिकाणी जनतेला त्या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल त्याचा प्रक्षोभ होईल हे कुठंतरी पोलीस खात्याने लक्षात घेणं आवश्यक आहे पोलिसांच्यावर कोर्टावर आपल्या सर्वांचाच विश्वास असतो परंतु त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा वागावं लागतं जरच हा विश्वास टिकून राहणार नाही आजही काय झालं तर मी पोलिसमध्ये जाईन कोर्टात जाईन असंही आपण म्हणतो पण मीच केस द्यायला जाणार आणि मला दाट टाकणार असतील तर मी काय करायचं असा प्रश्न मग त्या ठिकाणी आपल्यासमोर उभा राहील आणि त्याकरता कुठंतरी त्याची दखल घेण्याची आवश्यकता हो आहे आणि चुकीचे वागणारे जे कुणी अधिकारी असतील मग ते डीवायएसपी एस पी असतील नाहीतर अन्य कुणी असतील त्यांच्याकडं कुणीही बसेल कुणीही त्यांच्याबरोबर चर्चा करेल पण जे योग्य आहे ती योग्य समजूनच त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे ती अयोग्य आहे ते अयोग्य समजूनच कारवाई झाली पाहिजे थिक मनमानी जर कारवाई होणार असेल तर त्या ठिकाणी शेवटी नायलाजव जाऊ असतं लोकांना कायदा सुव्यवस्था हातात घ्यावी लागेल आणि तशी वेळ पलटणमध्ये येऊ नये एवढी दखल मात्र त्या ठिकाणी पोलीस खात्याने घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं पलटण शहरामध्ये भोलप नावाच्या एका मुलावर प्राणघातक हल्ला झाला आणि त्या संदर्भात तो मुलगा ज्यावेळेला तक्रार करायला इथं आला पोलीस स्टेशनला त्यावेळेला डी वाय त्यांच्या हॉलमध्ये त्यांच्या कक्षात सिद्धार्थ आयवळे नाईक सचिन आयवळे नावाचा नगरसेवक भाजपचा त्याला बसून घेऊन त्याच्याबरोबर सल्ला मसलत करून जो फिर्याद द्यायला आला त्याच्यावर पण फिर्याद दाखल केली तीनशे सातच गुन्हा दाखल केला वास्तविक पाहता ज्यांनी मारलं होतं त्याला काहीही लागलेलं नव्हतं जे जेटी पोळ नावाचा एक डॉक्टर आहे त्याच्या दवाखान्यात अशा पद्धतीने मुलं टाकायची खोटी सर्टिफिकेट्स पुढे आणायची आणि मुलांना खोट्या केसेसमध्ये गुंतवायचं असं एक षडयंत्र फलटणमध्ये गेले कित्येक दिवस चालू आहे आणि त्याचा आवाज उठवण्यासाठी आज या ठिकाणी ठिया आंदोलन आम्ही करायचं ठरवलं त्या पद्धतीने डी वाय एस पीच्या कार्यकाल कार्यपद्धतीविषयी आम्ही ही या ठिकाणी ठिया ठिया आंदोलन दिलं होतं शाहसाहेबांनी आम्हाला पी आय साहेबांनी आम्हाला चांगल्यापैकी सहकार्य केलं आणि त्यांच्या अडचणी त्यांनी सांगितल्या त्यांच्या सिनियर्सबद्दल ते बोलू शकत नाहीत पण आम्ही डेफिनेटली बोलू शकतो कारण आमच्या पब्लिकला ह्या डी वाय एस पीचा त्रासच आहे आणि हे कुठंतरी गृहमंत्र्यांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे असं मी समजतो कारण अशा पद्धतीने लोकांचा जर छळवात करत गेले हे लोक कायदा हातात घेऊन तर हे भयानक आहे माझ्या आजोबा मालोजीराव नाईक निंबाळकर यांना फाशीचा अधिकार होता राजा म्हणून परंतु कोणालाही फाशी दिली नाही आम्हाला फलटणमध्ये ह्या डी वायस टी आल्यापासून बिहारमध्ये राहिल्यासारखं वाटतं मग कृपा करून याच्यावर मीडियाने देखील आमच्यासाठी आवाज उठवावा ही विनंती आ, आज या ठिकाणी पोलीस स्टेशनला यासाठी आम्ही आलो काही लोक का राजकीय दबाव आणून पोलीस स्टेशन मध्ये बसून जे लोक मांडणं मारामारामध्ये नाहीत त्यांच्या नावावर तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा दाखल केलाय आज झाकीर कुरेशी या झाकीरबाई वर झाकीरबाई घरी झोपलेला असताना पोलिसांकडे व्हिडिओ फुटेज आहे आणि त्याच्यावर तीनशे सातचा सा गुन्हा दाखल केलेला आहे आणि राजकीय ताकदीचा वापर करून लोकांना अडकवणं हा मध्ये एक फॅशन झालेली आहे त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही आलो आहे निश्चितपणे मध्ये कुठलाही गुन्हा घडला कोयता जरी कोयत्याने जरी निर्गुडीला जाताना लोकांना लुटलं तरी यांच्यासाठी या तालुक्यातली सत्ताधारी मंडळी फोन करतात आणि पाकिट मारलं तर ते पाकीटा पाकिट मारायच्या बरोबर पण यांचं कॉन्ट्रिब्युशन निघतं अशा पद्धतीच्या आ, या गोष्टीचा निषेध आम्ही या ठिकाणी करण्यात आलेलो आहे झाकीर कुरेशी आणि कुरेशी कुटुंबावर झालेला अन्याय ह्या निश्चितपणे पोलीस अधिकाऱ्याने तपासलं पाहिजे की बाबा आज झाकीर कुरेशी त्याच्यामध्ये आहेत का नाही आणि त्यांचं नाव घरी झोपलेल्या माणसाचं नाव जर गुन्ह्यामध्ये तीनशे सातसारख्या घेतलं आणि आज तो प माणूस लॉकअपमध्ये बंद आहे अशा पद्धतीच्या राजकारणाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय आणि अशा पद्धतीची आम्ही खपवून घेतलं जाणार नाही जर यापुढे अशा पद्धतीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला तर जशाच तशी उत्तर आम्ही देणार खोटे गुन्हे दाखल करायचा जा प्रयत्न झाला तर त्यालाही जशाच तसे उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत एवढंच सांगण्यासाठी आम्ही आता ठिकाणी पोलीस स्टेशनला आलो होतो आणि हे जे कु कुरेशी कुटुंब त्यावर जो अन्याय यांच्यामुळं झालाय तो अन्याय पोलीस प्रशासनाने त्याचे व्हिडिओ फुटेज असतील सगळे असतील ते बघून तो दूर करावा अशी मी विनंती पोलीस अधिकाऱ्यांना या ठिकाणी करतोय निश्चितपणे काही गोष्टी अचानक झालेल्या गुन्ह्यामुळे पोलिसांकडनं चूक झाली असेल पोलीस प्रशासन या ठिकाणी पलटणचं सतर्क आहे त्यांनी झालेला अन्याय दूर करावा असं आमचं या ठिकाणी मत आहे फलटण शहरात फलटण पोलीस स्टेशनला जो काय दे बनावाचा गोदंग झालेला आहे त्याच्यावरती मला एक नमूद करावं असं की फलटणच्या राजकीय पुढऱ्यांनी पोलिसांना फ्री हँड दिला पाहिजे म्हणजे ते काम व्यवस्थित करतील दोन्ही बाजूनी जर दबाव आला तर पोलीस प्रशासन काय करणार आणि एक कार्यक्षम या फलटण तालुक्याला उपविभागीय अधिकारी धस साहेब आलेले आहे ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतात मला काय त्यांचं कौतुक सोहळा आहे तर करायचा नाही पण फलटण शहरातली कायदा सुव्यवस्था आज मी तरी चांगली आहे माझी फक्त एकच विनंती आहे सर्व राजकीय पक्षांना आणि पुढऱ्यांना की आपण पोलीस स्टेशनवरचा हस्तक्षेप कमी करावा आणि ते म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करतील विनाकारण दोन्ही बाजूने जर त्यांच्यावरती प्रेशर आलं दबाव आला तर ते काम कसे करणार यासाठी माझे नम्र आव्हान आहे सर्वांना की पोलीस प्रशासनावरती कुणीही दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये पोलीस प्रशासन कायदा सुव्यवस्था राखून व्यवस्थित काम करतील त्या अनुषंगाने समस्त संपूर्ण फलटण तालुक्याने पोलीस प्रशासनाला मदत केल्यावरती तालुक्यातील कायदा सुव्यवस्था चांगली राहील एवढंच असं मी आवाहन या निमित्ताने करतो